श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या आवडीचा दिवस लवकरच जवळ येत आहे, ते म्हणजे दत्त जयंती. दत्त जयंती आहे चार डिसेंबर गुरुवारी. तर दत्त जयंतीपूर्वी आपण बऱ्याचशा सेवा उपाय तोडगे करत असतो. तर एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात देखील झालेली आहे. दत्त जयंतीच्या पूर्वी आपण गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाला सात दिवसाच्या पारायणाला बरेच स्वामी सेवेकरी सुरुवात करणार आहेत. खरंच आपल्या घरामध्ये गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण वर्षातून एकदा तरी नक्कीच केलं पाहिजे. खरंच खूप महत्त्व आहे त्या गुरुचरित्र पवित्र ग्रंथाचे. घरातले काही कोणतेही दोष कोणतेही दोष असू द्या, अडचणी असू द्या, दुःख दारिद्र्य सर्व या गोष्टींवरती नक्कीच निवारण होते. त्याचबरोबर आपल्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर एकवीस दिवसाची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं, पवित्र ग्रंथाचं आणि मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी आपण या ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकतो. एकवीस दिवसाची सेवा जमत नसेल, काही अडचणी असतील म्हणून काही महिलांनी जर एकवीस दिवसाची सेवा केलेली नसेल तर अकरा दिवसाची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण नक्की करा. स्वामींचा आत्मा मानलं जाणारं हा ग्रंथ आहे, त्यामुळं तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. एकवीस अध्याय आहेत. दररोज नित्यनियमाने अकरा दिवस दत्त जयंतीपर्यंत एक ते एकवीस अध्याय सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन वस्त्र घालून स्वामींच्या म्हणजे मूर्ती असो किंवा फोटो असो लवकर devpuja करून स्वामींच्या मूर्तीवर पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून अत्तर लावून स्वामींना अष्टगंध लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा सेवा करू शकता. तुमच्या मनात जर काही इच्छा असेल तर संकल्प नक्की करा, संकल्पयुक्त सेवा नक्की करा. त्याचबरोबर ही सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा विश्वास असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. दररोज या ग्रंथाचं नक्की अध्यायाचं पठण करा. त्याचबरोबर या अध्यायाचं पठण झाल्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या पवित्र मंत्राचा जप नक्की करा. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायला विसरू नका. तारक मंत्र हा खरंच खूप प्रभावीशाली असा हा तारक मंत्र आहे, त्यामुळे अकरा वेळेस तारक मंत्र नक्की म्हणा. त्याचबरोबर स्वामींची आरती नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. तर या प्रकारे अकरा दिवस तुम्ही स्वामींची सेवा करा. दत्त जयंतीपर्यंत नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज दत्त महाराज आशीर्वाद देतील आणि स्वामींपर्यंत तुमची सेवा नक्की पोहोचेल. खरंच खूप सेवा प्रभावी आहे. कोणती सेवा लहान किंवा मोठी नसते, फक्त आपण निशंक मनाने सेवेला सुरुवात करा आणि श्रद्धा विश्वास स्वामींवरती ठेवा. श्री स्वामी समर्थ.